नर्मदे हर, नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज 9 डिसेंबर 2025, मंगळवार. नर्मदा परिक्रमेचा आमचा 37वा दिवस. रात्री मोरया या ठिकाणाहून निघून आम्ही मोरा आणि आता पुढे सुंडेश्वर म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी जात आहोत. परंतु जात असताना मध्ये रस्त्याने एक खूप मोठी आणि छान सुंदर नदी लागली. ही पुढे नदी रेवा मातेला जॉईंट होते, त्यांचा संगम होतो. आपण बघू शकता, बरेचसे परिक्रमावासी या ठिकाणी आलेले आहे आणि सकाळ सकाळचं सुंदर असं वातावरण आहे. खूप जंगल झाडी यातून मार्गक्रमण करत आम्ही आता 7 वाजले या ठिकाणी पोहोचलो. साधारण 4.5 ते 5 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी आम्ही आता आलो आहोत. आणि आता या सुंदर पाण्यामधून आम्ही आता प्रवास करणार आहोत. एकदम नितळ आणि शांत पाणी आहे, आपण बघू शकता. आणि यामधनं आम्ही आता चलो सब माता की चलो, माता बहन सब चलो. बहुत बढ़िया पानी है. वाह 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 वाह. चलो, खाली मस्त रेती आहे आणि सुंदर असं निर्मळ, इतकं सुंदर पाणी आहे का सगळं बारीक सारीक यामध्ये दिसतं. वाळू आहे, खूप छान रेती आहे आणि त्या पाण्यावरती सकाळचे छान असे धुकं, उष्णता, वाफा निघतायत, आपण बघू शकता. <clears throat> आज का आनंद है. खूप सुंदर असं या ठिकाणी आहे. हे आमच्या मॅडम पण आता पाण्यातून चाललंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हर नर्मदे.
हर हर नर्मदे. हे पण बघू शकता, खूप छान पाणी आहे आणि पाण्यावरती मस्त वाफा. सकाळ सकाळचा 7 वाजेचा टाइम आहे. खूप सुंदर असं रेती आणि वाळू यामध्ये आहे, म्हणजे चिखल अजिबात नाही. नयनरम्य असं सुंदर वातावरण. आज सकाळी निघाल्यानंतर 6 वाजता आम्ही त्या ठिकाणून निघालो. सुंदर अशा वातावरणात वरतून चंद्राची शीतल छाया, त्या छायेमध्ये प्रवास करत असताना अगदी खूप आनंद वाटत होता. नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना वेगवेगळा आनंद अनुभवायला मिळतो. खरं हे आपलं एक सौभाग्य म्हणावं लागेल. आपण परत एकदा आपणा सर्वांना नर्मदा मैयाच्या परिक्रमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्व बाजूला आता सूर्योदयाचंही आगमन होत आहे. <clears throat> आपण बघू शकता, आजची सुरुवात खूप छान झालेली आहे. आता हा इथं खोल पाणी आहे. नर्मदे हर हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
थंड पाणी आहे इकडे, गरम पाणी.
आणि इकडे दररोज आपण आंघोळ करतो. बाबा, कसं गरम पाणी मिळतं आपल्याला?
आता बाप गरम.
हा.
आता इथे गरम लागत आहे.
किती गरम पाणी आहे, वाहतं पाणी आहे, खूप गरम आहे. अजिबात थंड जाणवत नाही. दररोज सकाळी आंघोळ करताना थंड पाणी अजिबात जाणवत नाही. प्रत्येक पाणी हे गरम असतं आंघोळीला. खूप छान वाटतं, खूप मजा येते. परत नर्मदे हर.